मैत्रिणींनो, सर्वप्रथम तुम्हाला श्री स्वामी समर्थ. तर आज आहे शनिवार. आज सध्या जयंती होती, पण माझ्या काही कारणाने देवपूजा झालेली नाही, त्यामुळे मी काही व्हिडिओ टाकलेला नाही तुम्हाला देवपूजेचा. पण करणार काय आता, नाईलाज आहे माझ्या. पण तुम्हाला मागे यूट्यूबवरती टाकलेलं होतं मी की आमच्या घरामध्ये भांडणच झालं, त्यामुळे आम्ही सगळे टेन्शनमध्ये आहेत. आणि मेन गोष्ट अशी की माझ्या पण छातीत दुखायला लागलेलं आहे. दोन तीन दिवस झाले कसं तरी ॲडजस्ट करते मी या टेन्शनमुळे. कारण मला प दहा वर्षापूर्वी ना, हां दहा वर्षापूर्वी एक नॉर्मल हार्ट अटॅक आला होता, त्याच्यामुळे त्याच्यामुळे मी दत्त जयंतीची आज काही पूजा केलेली नाही आहे. पण आता तुम्हाला एक व्हिडिओ गोष्ट दाखवायची होती, कारण माझ्या मिस्टरांना पण बरं नाही आहे. कारण खरं तर वाद होत असले की बरंच नसतं माणसांना पण नसतं, आपल्याला पण नसतं, मन नाही लागत कुठल्या गोष्टीमध्ये, काहीच नाही लागत. पण करते मी कशा तरी या गोष्टी ॲडजस्ट. तर चला तुम्हाला एक गोष्ट दाखवायची होती. तर आता वाजत आहे साडेसहा, तुम्हाला दाखवते मी. तर आता वाजत आहे साडेसहा, बघू शकतात तुम्ही. आता वाजत आहे साडे, तुम्ही बघू शकतात पसार किती पडला माझ्या कपड्यांचा. हे पण भरलेलं आहे माझं. आणि हे बघा मी आज हे प्रिन्स कट ब्लाऊज कटिंग केलेलं आहे. आणि मेन गोष्ट अशी दाखवायची होती, आणि मला हे तीन ब्लाऊज शिवायचे, कारण ह्या मावशींना ना माहूरगडावरती जायचे, त्याच्यामुळे ते मला शिवायचे कसे करून. ते गोष्ट दाखवायची होती तुम्हाला. हा कॉटनचा कपडा आहे. त्या ताईने काय केलं ना, मला घेताना दाखवलेला होता की मला याचं ब्लाऊज पीस शिवून दे. आता त्यांनी काय केलं माहिती आहे का, या कपड्याला धुवून टाकले. ते धुवून टाकल्यामुळे काय झालं ना, कॉटनचा कपडा असा लांबला लांबला तो, त्यामुळे ना मला शिवायला खूप त्रास झाला कॉटनच्या कपड्याने, बघू शकता तुम्ही. त्याच्यामुळे तर बघा कसं तो लांबला. आणि म्हणजे कसं आहे ना, किती प्रेस केले आपण अशा कपड्यांना तरी तो बसत नाही मग व्यवस्थित, म्हणून. आणि त्यानंतर मग मला हे दोन ब्लाऊज पण स्टिचिंग करायचे, बघू शकतात तुम्ही. तर बघितलं तुम्ही एक ब्लाऊज मी तर
लवकर दे. पाच मिनिटं.
तर काल ना माझ्या शेजारी साऊथ इंडियन राहतात, मद्रासी ते टीचर आहेत त्या. तर काल त्यांचा कार कार्तिक स्वामींचा दिवस होता. आपल्यामध्ये गेल्या महिन्यामध्ये होता कार्तिक स्वामींचा, आणि ह्या महिन्यामध्ये त्यांचा होता कालच्या दिवशी, म्हणजे आपल्या सत्ता जयंती ते काल त्यांचा दिवस होता. त्यामुळे मी तो व्हिडिओ बनवलेला होता. तर देव्यांचा त्याचा मी शॉर्ट्समध्ये टाकलेला आहे, पण आता यूट्यूबमध्ये पण टाकते मी त्या व्हिडिओला, व्हिडिओमध्ये. तर बघा ना किती छान वाटतं ना. आणि पाच मिनटामध्ये त्यांनी रांगोळी छोटीशी काढलेली होती. मग मी काय केलं, त्याला सहारा दिला आणि मग पटापट रांगोळी साईडला काढून टाकली. तर म्हणजे कसं एकदम छान वाटलं मला एवढं म्हणजे हे केल्यावर की प छान दिसलं मला एकदम. तर त्याच्यामुळे सांगते तुम्हाला की असं म्हणजे छान वाटतं, कोणी आपल्याला मदत करतं किंवा आपण त्यांना मदत करतो किंवा ते आपल्याला मदत करतात, तर छान वाटतं. तर त्याच्यामुळे ना मला काल खूप आनंद झाला त्यांचा त्योहार होता तर. आणि दिवे लावले ना, तर दिवे लावल्यावर असं वाटतं की आपल्या घरात जसं काही प्रत्यक्ष भगवंतच अवतरलेत. आणि आज आहे दत्त जयंती, त्यामुळे माझी पण काही तयारी झालेली नाही. त्यामुळे यावर्षी काही माझं निश्चित नाही आहे. तुम्हाला सांगितलं मी पुढे मागे आता आता की बा तब्येत बरी नसल्या कारणाने आमच्या घरामध्ये सगळं हे प्रॉब्लेम प्रॉब्लेम चालू आहेत. तर बघू शकतात. तर तुम्हाला व्हिडिओ दाखवते मी. तर कधी पण तुम्हाला असं ब्लाऊज कॉटनचा कोणी पीस आणून दिलं तर त्यांना पहिले सांगायचं की पण धुवून नका आणू. धुवून आणला ना की तो कपडा ना असा क्रॉसमध्ये येतो आणि आपल्याला ब्लाऊज शिवायला प्रॉब्लेम येतो त्याचा, त्याच्यासाठी. तर चला, हे बघा तुम्ही बघू शकतात किती छान रांगोळी मी असं म्हणजे पहिल्यांदा काढली आणि पाच बोटांची रांगोळी तुम्ही बघू शकतात. पहिल्यांदा काढलेली मी पाच बोटांची रांगोळी. आणि मग म्हणजे अचानकच मी फ्रायडे बाजारला गेलेली होती. फ्रायडे बाजारमधून आल्यावर मला कळलं की यांचे त्योहार आहेत, तर मग मी पण त्यांना सहारा दिला. आणि बघा ना किती छान वाटतं ना, एक पॅसेज तयार झाला त्या रांगोळीने, बघू शकता तुम्ही. आणि खूप छान वाटले, म्हणजे त्यांनी जी रांगोळी काढलेली होती ना त्या रांगोळीला माझी काढलेली रांगोळी मॅच होऊन गेली. बघू शकता तुम्ही, त्यांनी पण खूप छान रांगोळी काढली, म्हणजे त्यांच्या रांगोळीला मॅच होईल अशाच प्रकारे मी ती रांगोळी काढली, बघू शकतात तुम्ही. तर बघू शकतात. आणि दिवे लावल्यावर अजून छान छान आलं त्याला, बघू शकतात तुम्ही. दिवे लागल्याच्या नंतर बघू शकतात. आणि जे रांगोळी होती ना माझ्याकडे तेच रांगोळी टाकली मी त्याच्यामध्ये, बघू शकता तुम्ही किती छान वाटतं ना असं केल्यावर. मला खूप आवडतं असं हे करायला, असं सजवायला, बाहेर रांगोळी काढायला. आणि दिवे लावल्यावर अजून छान वाटलं. तर त्यांना मी तेच बोलले की पुढच्या वर्षी मी पण तुम्हाला स सहायता करेल, सपोर्ट करेल, आपण पुढच्या वर्षी मस्त काढू रांगोळी आणि दिवे पण लावू. बघू शकता तुम्ही किती छान वाटते ना असं, म्हणजे चालत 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 आलेलं बघू शकता तुम्ही. तर की तुम्हाला खूप म्हणजे अशी हौस असते मला, पण काय करणार आहे, वेळच नाही आहे मला हे सगळं करायला, टाईमच नाही आहे बिलकुल हे सगळं करायला. आज पण मी विचार केलेला होता की मस्त रांगोळी काढू, हे काढू, पण काय करणार, टेन्शन टेन्शन चालू आहे घरामध्ये, त्याच्यामुळे तर आज आम्ही काहीच केलेलं नाही आहे ना, देवपूजा झाली आमची ना काहीच नाही काहीच नाही. तुम्ही बघू शकता. तर हाच आहे दत्त जयंती. दत्त जयंतीनिमित्त तुम्हाला सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि मी दत्त मा महाराजांनाही विनंती करते की ह्या वर्षी माझ्याने काहीच तयारी झाली नाही दत्त माऊली, तर पुढच्या वर्षी तुम्ही माझी पूर्णपणे तयारी करून घ्या माझ्याकडून. आणि आणि परत आपलं नवीन वर्ष सुरू होणार आहे, तर आपलं जुने वर्ष म्हणजे दोन हजार चोवीस आपलं खतम होत आहे या मै वर्ष महिन्यामध्ये. तर मी दत्त माऊलींना <clears throat> हे विनंती करते, हे माऊली सगळं म्हणजे सगळं आमच्या पार विघ्न जे पण होते या दोन हजार चोवीस साली ते सगळे विघ्न पार पडू हेच मी दत्तमाऊलींना निवेदन करते. आणि पुढच्या वर्षी माझ्या हातून दत्त जयंती उत्सवाने साजरे होते, उत्साहाने साजरे होते की उत्सव आला पाहिजे माझ्या घरामध्ये असं वाटलं पाहिजे मला. तर मी दत्तमाऊलींना माफी मागते, स्वामी समर्थांना पण माफी मागते की मी आज त्यांचे ते त्योहार बनवला नाही, त्यासाठी मी त्यांची खूप मा माफी मागते मी. तर हे स्वामी माऊली मला माफ करा की मी आज दत्त जयंती साजरी केली नाही त्यासाठी. तर तेच सांगायचं होतं मला, कारण की घरातच असं वातावरण चाललेलं ना, टेन्शन टेन्शन, त्यामुळे मी माझं टेन्शन कसं सॉल्व करते माझं मला माहिती. पण एक असते, पहिला किती टेन्शन असलं तरी बाई आपण चार लोकांमध्ये सांगू शकतो, पण माणसांना टेन्शन असलं ना तर माणूस चार लोकांमध्ये सांगत नाही, माणूस मनामध्ये ठेवतो. आणि जेव्हा ते मनातून निघतं, जेव्हा तो ठसा ठसा रडतो, तेव्हा आपल्याला कळतं की वा आपण तरी इतरांजवळ बोलून मोकळे होऊन जातो, पण माणूस माणूस नाही बोलू शकत, माणूस मनात ठेवतो. आणि जेव्हा तो माणूस जेव्हा रडतो, जेव्हा सगळं ते मनातून बाहेर काढतो, तेव्हा आपल्याला वाटतं की पण आपल्यापेक्षा तर आपल्या मिस्टरांनाच असं टेन्शन आहे. त्यामुळे मग आम्ही काहीच त्योहार बनवला नाही, पण मी कसं त्यांच्याशी हसी मजा करून टेन्शन थोडं पार करण्याचं बघते. आता काय असतो अशा गोष्टींसाठी मग. तर मी स्वामी माऊलींना हीच विनंती करते की मला हिंमत द्या जगण्याची, आम्हाला दोघे नवरा बायकोंना उभं राहण्याची, आम्हाला दोघे नवरा बायकोंना हिंमत द्या. आणि तुम्हाला दाखवला मी व्हिडिओ, किती छान दिसत होता कार्तिक स्वामींचा, कितना अच्छा दिख रहा था वो कार्तिक स्वामी का उन लोगों ने त्यौहार बनाया था, तो बहुत अच्छा लग रहा था मुझे। तो कल मैं पाँच मिनट में वो रंगोली निकाली, पाँच मिनट में मुझे इतना अच्छा लगा. जब उन्होंने दिया लगाया था, पूरा दिया लगा दिया था दरवाजे के बाहर, तो मैं बोली कि अपन लोग रंगोली निकालते हैं. मैं बोली आज क्या है तुम्हारा? तो बोलते हमारा कार्तिक दिन का त्यौहार है. मैं बोली हमारा गया महीने में था, आज आज तो हम लोग वो बोले कि गया महीने में तुम्हारा था, ये महीने में हमारा है. तो झटक से पाँच मिनट में मैंने उनका पूरा त्यौहार अच्छे से बना दिया, सबको पसंद आया, उनको भी बहुत पसंद आया. तो उन मुझे बहुत अच्छा लगा पर रंगोली निकालने को, और अच्छा हुआ मैंने पहली बार पाँच उंगली का रंगोली निकाला, तो अच्छा है. और अच्छे है, मतलब उनके बच्चे भी बहुत अच्छे हैं, सब बच्चे अच्छे हैं इधर के. और मैं क्या करती हूँ, ज़्यादा करके बच्चे लोग के साथ टाइम पास करके अपना टाइम निकाल लेती हूँ. तर तुम्हाला सगळ्यांना पुन्हा पुन्हा दत्त जयंतीचे हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर चला बाय, तुम्हाला सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. उद्या नवीन उद्या परत भेटू आपण नवीन व्हिडिओसोबत. तर चला बाय, श्री स्वामी समर्थ.